नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दिनांक 6 जानेवारी या दिवसाचे शिवकालीन दिनविशेष. 6 जानेवारी 1665 रोजी श्री क्षेत्र महाबळेश्वर येथील शंकर मंदिरात शिवाजी महाराजांनी राजमाता जिजाऊ साहेब व सोनोपंत डबीर यांची सुवर्ण तुला केली. या दिवशी सूर्यग्रहण होते. या मंदिरापासून समर्थ स्थापित मारुती व मठ जवळच आहे. या दिवशी महाबळेश्वराचे मंदिर गजबजून गेले होते. ग्रहण काल लागला, स्नानादी विधी झाले आणि एका पारड्यात आई साहेबांना बसविण्यात आले. दुसऱ्या पारड्यात सोन्याच्या मोहरा आणि पुतळ्या टाकण्यास सुरुवात झाली. शास्त्री पंडित तुलादान विधीचे मंत्र म्हणत होते. आई साहेबांना या सोहळ्यापेक्षा शिवबाचेच कौतुक वाटत होते. माझा मुलगा, केवढा रम्य आणि संस्मरणीय प्रसंग हा. उंचच उंच सह्याद्रीचे ते वृक्षाच्छादित शिखर, तेथे ते प्राचीन शिवमंदिर, जवळच पंचगंगाच्या उगमधारा खळखळत आहेत. ब्राह्मण वेदमंत्र म्हणतायत. एका पारड्यात आई बसलेली आहे आणि एक मुलगा दुसऱ्या पारड्यात ओंजळी ओंजळीने सोने ओतीत आहे. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, राष्ट्राय देवो भव. जगाच्या इतिहासात इतकं उदात्त उदाहरण दुसरीकडे नाही. ही आमची संस्कृती आहे. मदर्स डे ही आमची संस्कृती नाही. वर्षातील केवळ एकच दिवस आईसाठी नसतो. आमचे अवघे अवघे आयुष्य हे वडिलांसाठी समर्पित आहे. अभाग्या हिंदूंनी आजच्या दिवशी किमान आपल्या आईला नमस्कार तरी करावा. अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी आजच इतिहास महाराष्ट्राचा गडकिल्ल्यांचा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, कमेंट करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन भागात एक नवीन माहिती घेऊन. जय भवानी, जय शिवराय.